नमस्कार मित्रांनो, कालपासून सुरू झाली आहे एक अशी मोस्ट अवेटेड स्पर्धा जी प्रत्येक बुद्धिबळ प्रेमींसाठी एखाद्या फेस्टिवल सारखी असते. ही फक्त स्पर्धा नाहीये, तर हा एक महोत्सव असतो आणि त्यात जर यावेळी हा भव्य महोत्सव आपल्या देशात, तेही अत्यंत सुंदर अशा गोवा राज्यात होत असेल तर त्याला चार चांद लागणार, हे तर ऑब्वियस आहे, हो की नाही? अर्थात मी बोलते FIDE Chess World Cup 2025 बद्दल. 31 ऑक्टोबरपासून सुरू होत असलेल्या या स्पर्धेची एक्साइटमेंट आता पीकला आहे. चला तर मग जाणून घेऊयात याच वर्ल्ड कपचे काही इंटरेस्टिंग डिटेल्स. पण त्याआधी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही प्रतिष्ठित स्पर्धा FIDE Chess World Cup 2025 31 October ते 27 नोव्हेंबर 2025 दरम्यान पार पडणार आहे आणि यातले सगळे सामने उत्तर गोव्यामधल्या प्रसिद्ध रिसॉर्ट रिओ या आलिशान ठिकाणी खेळले जाणार आहेत. समुद्राच्या किनाऱ्यावर शांत वातावरणात आणि जागतिक दर्जाच्या सोयी सुविधांमध्ये होणारी ही स्पर्धा म्हणजेच खरंच बुद्धिबळ खेळाडूंसाठी आणि त्यांच्या चाहत्यांसाठी एक पर्वणीच ठरणार आहे. कारण गोवा हे ठिकाण निवडल्यामुळे खेळाडू आणि पर्यटन यांचा इथे सुंदर असा संगम घडणार आहे. देशातल्या आणि परदेशातल्या सुद्धा चाहत्यांसाठी ही एक अविस्मरणीय अशी अनुभूती ठरणार आहे. आपल्याला माहिती आहे की FIDE world cup म्हणजे जागतिक दर्जाच्या बुद्धिबळपटूंमधील सर्वश्रेष्ठतेची परीक्षाच असते आणि ही स्पर्धा वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप पर्यंत जाणाऱ्या प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. इथले पहिले 3 विजेते पुढच्या कॅन्डिडेट्स टुर्नामेंट 2026 साठी पात्र ठरतात आणि याच टुर्नामेंटमधून पुढे विश्वविजेतेपदासाठी लढण्याची संधी खेळाडूंना मिळते. म्हणूनच प्रत्येक सामना, प्रत्येक चाल, प्रत्येक मिनिट इथे निर्णायक ठरू शकतो. एक चुकीची चाल आणि खेळाडू थेट सीनच्या बाहेर, हेच या स्पर्धेचं थ्रिल आहे. ही स्पर्धा होणार आहे सिंगल एलिमिनेशन पद्धतीने, म्हणजेच खेळाडू एकदा हरला की तो स्पर्धेच्या बाहेर जाणार. यात एकूण 8 राऊंड्स असतील. प्रत्येक राऊंडमध्ये 2 क्लासिकल गेम्स खेळले जातील. जर दोन्ही सामने ड्रॉ झाले तर मग खेळाडूंना टाय ब्रेकला सामोरे जावं लागतं, जे असतात एकदम फास्ट स्पीडचे रॅपिड आणि ब्लिट्स गेम्स. यावेळी टॉप 50 सीडेड म्हणजेच 50 नामांकित खेळाडू थेट दुसऱ्या राऊंडपासून स्पर्धेत इन होणार आहेत. म्हणजे इमॅजिन, स्पर्धा जसजशी पुढे जाईल तसतसे सामने अजूनच जास्त रोमांचक आणि एक्साइटिंग होत जातील. आता येतो तो सगळ्यात जास्त उत्सुकतेचा भाग, आपल्या भारताचे रिप्रेझेंटेटिव्ह. यावेळी फिडे वर्ल्ड कपमध्ये भारताचे तब्बल 24 खेळाडू खेळणार आहेत. हा आकडा स्वतः सध्या भारताचं असलेलं बुद्धिबळ जगतातलं वर्चस्व सांगतो. या लिस्टमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत आहे D Gukesh. रिसेंटलीच वर्ल्ड चेस चॅम्पियन झालेला आणि या स्पर्धेचा टॉप सीड असलेला खेळाडू. त्याच्यासोबतच second seed Arjun Erigaisi, third seed R Praggnanandhaa, Vidit Gujrathi, Nihal Sarin यांच्यासारखे अनुभवी आणि प्रतिभावान खेळाडू आपल्या टीममध्ये आहेत. विमेन्स कॅटेगरीमध्ये Divya Deshmukh भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे.
आपल्या महिला खेळाडूंनी गेल्या काही दिवसामध्ये आपल्या खेळातून दाखवलेल्या फॉर्ममुळे त्या चेस जगतात सध्या चर्चेत आहेतच आणि या अशा सगळ्या भारतीय खेळाडूंकडून आता ते या मोठ्या स्पर्धेमध्ये घरच्या मैदानावर खेळत असल्याने चाहत्यांच्या अपेक्षा अजूनच वाढल्या आहेत. आता जरा इंटरनॅशनल लेवलवर नजर टाकूया. या स्पर्धेत जगभरातले 200हून जास्त खेळाडू सहभागी होणार आहेत आणि यामध्ये अनिश गिरी, वेस्ली स्लो, विन्सेंट काइमर, लेव्हॉन अरोनियन यांसारखी नावे आहेत. पण काही स्टार दिग्गज प्लेयर्स मात्र यावेळी स्पर्धेत नाहीये. मॅग्नस कार्लसन, जो मागच्या वेळेसचा विजेता होता, त्याने यावेळी स्पर्धेत भाग घेतलेला नाहीये आणि त्याच्यासोबतच हिकारू नाकामुरा, फॅबियानो कारुआना आणि अली रेझा फिरोजा यांनीही यावेळी विश्रांती घेतली आहे. पण तरीही या स्पर्धेमध्ये टॉपच्या खेळाडूंचा सहभाग असल्यामुळे प्रत्येक मॅच अत्यंत इंटरेस्टिंग ठरणार आहे. यातल्या प्रिव्हियस विनर्सबद्दल काही फन फॅक्ट सांगते. मागच्या वर्ल्ड कपमध्ये म्हणजेच 2023मध्ये मॅग्नस जेव्हा जिंकला तेव्हा त्याच्या रेकॉर्ड्समधलं वर्ल्ड कप हे एकच टायटल मिळवायचं बाकी राहिलं होतं आणि मागच्या वेळी त्याने तेही जिंकलंय, त्याचं स्वप्न पूर्ण केलं. दुसरं इंटरेस्टिंग फॅक्ट आहे विश्वनाथन आनंदबद्दल. आपल्या भारताचे चेस लेजंड असलेले Viswanathan Anand सर 2000 ते 2002 असं दोनदा हे टायटल जिंकले होते. पण तेव्हा या स्पर्धेचं स्वरूप जरा वेगळं होतं आणि चेस वर्ल्ड कप हा तेव्हा वर्ल्ड चॅम्पियनशिपशी लिंक नव्हता. आणि 2002चा FIDE world cup हा हैदराबादला झाला होता. म्हणजेच होम कंट्रीमध्ये खेळून एकदम स्वॅगमध्ये टायटल मिळवण्याचा पायंडा तर Viswanathan Anand यांनी पाडलाच आहे. आता बघूयात पुन्हा एकदा होम कंट्रीमध्ये होत असलेल्या यावर्षीच्या वर्ल्ड कपमध्ये भारताचे खेळाडू चमकतायत का? याचं उत्तर आता लवकरच आपल्याला मिळेलच. आणि तुम्ही या मॅचेस बघण्यासाठी किती एक्सायटेड आहात, तुमचा आवडता प्लेअर कोण आहे, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशा स्पोर्ट्स अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा.